तर बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं काय पत्रक आलेलं आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीकरता उमेदवारांच्या कमाल वयोमर्यादेतील पहिल्या टप्प्यासाठी निश्चित केलेल्या जाहिरातीचा दिनांक ग्राह्य धरण्याबाबत आपण सादर केलेल्या संदर्भातील प्रस्तावाच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील गुणांच्या आधारे राज्यात शिक्षक भरती करण्यात येत आहे. त्यामुळे सदर शिक्षक भरती जरी टप्प्याटप्प्यामध्ये केली जात असली तरी एकाच चाचणी परीक्षेच्या गुणांच्या आधारे केली जात असल्याने, तसेच पहिल्या टप्प्यातील 10% रिक्त जागा अपात्र गैरहजर जागा दुसऱ्या टप्प्यात भरण्यात येत असल्याने ही भरती प्रक्रिया सुरू झाली. त्यावेळी ते निष्कर्ष उमेदवारांच्या कमाल वयोमर्यादेसंदर्भात लागू होते. तेच निष्कर्ष या चाचणी परीक्षेतील गुणांच्या आधारे होणाऱ्या संपूर्ण भरती प्रक्रियेस लागू राहतील. सबब पुढील शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा होऊन त्यातील गुणांच्या आधारे नवीन भरती प्रक्रिया सुरू होईपर्यंत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या परीक्षेच्या गुणांच्या आधारे होणाऱ्या शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या 16 ऑक्टोबर 2023 या जाहिरातीच्या दिनांकास असलेल्या उमेदवाराचे वय ग्राह्य धरणे नियमनिश्चित आहे. या संदर्भात शासन निर्णय 10 नोव्हेंबर 2022मधील तरतुदी व आपला उपरोक्त 15 जानेवारी 2025 या संदर्भातील प्रस्ताव विचारात घेता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील गुणांच्या आधारे घेण्यात असलेल्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील भरतीसाठी आपल्या अभिप्रायानुसार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मधील गुणांच्या आधारे झालेल्या शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यातील व्यवस्थापनांनी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीसंदर्भात निश्चित केलेल्या 16 ऑक्टोबर 2023 या दिनांकास असलेल्या उमेदवाराचे वय विचारात घेण्यात यावे. त्यानुसार पुढील आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.